चंद्रपूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शहर जिल्हाध्यक्ष बेबीताई उईके यांच्या नेतृत्वात अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी सरकारने जाहीर केलेल्या फसव्या पॅकेजचा तीव्र निषेध करण्यात आला. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी, अतिवृष्टीग्रस्तांना हेक्टरी 50,000 मदत आणि नियमित कर्जफेड करणाऱ्यांना 75,000 प्रोत्साहनपर मदत या मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांच्या घरात आजही अंधार असून ही दिवाळी सरकारने शेतकऱ्यांसाठी काळी केली आहे, म्हणून ही काळी दिवाळी आहे. जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन शेतकऱ्यांना न्याय देण्याची मागणी करण्यात आली. यावेळी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
खऱ्या अर्थाने देवेंद्र फडणवीस यांनी सरकार येण्याच्या अगोदर शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, कोरा करू, कोरा करू, शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ करू. परंतु या सरकारने सातबारा कोरा केला नाही, शेतकऱ्यांचं कर्ज सुद्धा माफ केलं नाही. परंतु आता मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, याच्यामध्ये जी अतिवृष्टी झाली त्या अतिवृष्टीमध्ये माझ्या बळीराजाचं पूर्ण शेत असेल, पीक असेल, पूर्णपणे नेस्तनाबूत झालेलं आहे. आणि या शेतकऱ्यांना आता या फडणवीस सरकारने जे पॅकेज जाहीर केलेलं आहे हे पॅकेज तटपुंजी पॅकेज आहे. आणि म्हणून या दिवाळीमध्ये आमच्या शेतकऱ्यांची ही दिवाळी काळी दिवाळी होणार आहे. कारण या तटपुंजी पॅकेजमध्ये आमचा शेतकरी काय करणार? गुरे ढोरं वाहून गेले, पिकं वाहून गेले. आज त्यांच्यावरती किती दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. आणि माझा हा बळीराजा इतक्या दुःखात असून आज सरकार हे झोपी गेलेलं आहे. आमच्या सरकारला या आमच्या शेतकऱ्यांच्या वेदना दिसत नाही. म्हणून या सरकारचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही शेतकऱ्यांना एवढंच आव्हान करेल आणि आम्ही आमच्या शेतकऱ्यांसोबत आहोत. म्हणून ही दिवाळी काळी दिवाळी म्हणून आम्ही हे निषेध आंदोलन या ठिकाणी करत आहोत.